प्रयत्न आज स्पीकरच्या माध्यमातून केला जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
पण आता पोलिसांकडनं तुम्हाला उठवलं जातंय, काय आंदोलन पण केलं जात नाही, तुम्ही रस्ता रोको केलेला आहे.
नाही, पोलिसांनी नाही, आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, पण पोलिसांनी आमच्या या आंदोलनाला जागोजागी आमचे कार्यकर्ते अटक करण्याचा प्रयत्न करतायत. पण आम्ही जरी आमचा आवाज दाबला तर आम्ही रस्त्यावरची लढाई येणाऱ्या काळामध्ये लढू आणि देशाला जागृत करण्याचा प्रयत्न करू.
आंदोलन सुरू आहे, आंदोलन.
एपस्टीन फाईल्समुळे जगभरात वातावरण आपल्याला चांगलंच तापलेलं पाहायला मिळाले. वेगवेगळे राजकारणी असू, बॉलिवूड असू, त्यांची नावं या एपस्टीन फाईल्समध्ये आढळण्यात आले आहे. या अनुषंगाने पुण्यातील बालगंधर्व या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने तीव्र असं आंदोलन करण्यात आलं आहे. त्यांच्याकडनं सांगितलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील यामध्ये नाव आहे असं त्यांच्याकडनं आरोप करण्यात येत आला आहे. त्यामुळे बालगंधर्व या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करण्यात आलं आणि पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आणि काही अगदी 10 मिनिटातच जे काँग्रेसचे कार्यकर्ते होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात येत आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, News Uncut.